उतार वयातल्या म्हाताऱ्यांची सुरकुतलेली पोटं तर फार पाठीलाच मिळालेली होती पंक्तीला बसण्यापूर्वी प्रत्येकाने आपले सदरे अंगरखे बंड्या काढून ठेवलं होत आणि ते तसेच उघड्या अंगाने जेवायला बसलेले होते सोललेल्या केळासारख्या गोऱ्या मऊ कातडी पासून ते केसाळ निबर काळ्या कुळकुळी त्वचेपर्यंत सगळेच या पंक्तीला हजर होते समोर पेटलेल्या धडाडलेल्या अग्नीचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडत होता शरीरांवर पडत होता हाडाच्या होता चेंडू देहांवरून नाचत होता त्यांच्या डोळ्यात एक चमक मारत होती त्यांच्या शरीराच्या खिडकीतून पोटात पडलेल्या अग्नीचा उजेड बाहेर पडतोय असं वाटत होता ते डोळे वाट पाहत होते अन्नाची त्या नजरांचं एकच गार्हण होत एक नजर सोडली तर त्या चेहऱ्यांना जणू अस्तित्वच नव्हत ती जणू नुसतीच पोट बसलेली होती भरून घेण्यासाठी रिकामी पोट सुटलेली सुरकुतलेली पाखरलेली प्रकारची पण सगळी रिकामी पंगत जिथे बसली होती ते दालन चांगलं प्रशस्त होतं पण का सगळी मंडळी दाटी वाटीने बसली होती त्यात होमगुंडाने बरीच जागा व्यापली होती वाडा जुना होता पण मजबूत होता आगीचा प्रकाश त्याच्या भिंती उजळून टाकत होता पंक्तीत बसलेल्या प्रत्येकाच्या पानात होती रांगोळी काढली होती मध्ये पिंजराने वेगा काढून काढलेली होती उदबत्त्या सरसकट लिंबांमध्ये खोचलेल्या होत्या सगळ्या वाड्यात उदाचा तुपाचा आणि वाड्याच्या जुनेपणाचा संमिश्र वास भरून राहिला होता खूप उशीर झाला होता रात्र ही बरी झाली होती पण अजूनही आहुती पडण्याचं काहीही चिन्ह नव्हतं जेवणाचं नाव नव्हतं वाड्याबाहेरचं वातावरण अंधारात गुरफटून गेलेलं होतं अचानक झाडीमध्ये कोरेकोई सुरू झाली आणि अचानक थांबली बोलणारी माणसं शांत झाली गजबजून गेलेली पंगत गप्प झाली कुणीतरी वाड्याच्या पायऱ्या चढून वर येत होत त्याच्या खुरडण्याशी चाहूल लागताच सगळे शांत झाले मध्यरात्रीचा प्रहर झाला सगळ्यांच्या माना दारांच्या दिशेने वळल्या कुणीतरी अगदी अस्तव्यस्त थकलेलं भुजगावण्यासारखं असं काहीतरी वाड्याच्या पायऱ्या चढून वर आला सगळे क्षणभर ताकपाटी विसरले भूक विसरली सगळी शक्ती एकवटून तो पायऱ्या चढून वर आला वाड्याच्या भक्कम दरवाजाचा आधार घेऊन कसा बसा उभा राहिला आलेली त्याची आकृती काहींना दिसली दिसली तेवढी त्यांनी पाहिली काहींनी उंचावल्या काही जागच्या जागी चुळबुळ करू लागली तो सगळ्यांनाच दिसत नव्हता पण इतरांच्या वागण्यावरून त्याची चाहूल लागत होती कोण आहे ना मला पण भयंकर आणि तो जागच्या जागी कोसळला त्याचा सगळाच अवतार इतका विचित्र होता की कोणीही त्याला उचलायला पुढे झालं नाही पण अग्निकुंडा मागून यजमान उभे राहिले यजमानांनी तांबड्या लाल रंगाचा कद वेचला होता त्यांच्या शुभ्र रंगावर तो अधिकच खुलून दिसत होता, वर विशा होता। वर लाल चुटूक ओठांवर भरदार विषा होता कपाळावर लाल फडक गंध होता त्यांचा तेजस्वी चेहरा आगीच्या प्रकाशात सोन्याच्या मुखवट्यासारखा उजळून निघाला होता सावलीच्या सावल्यांनी भरलेला खोल गुढ डोळ हो, तसे त्यांचे ते डोळे अंगावर काटा आणणारे होते पण तरीही चेहऱ्यावरच स्मित नजर बांधून ठेवणार होत पंक्तीतून रुबाबदार पावलं टाकत यजमान पुढे आले त्यांनी पाहुण्याला उठवलं जिव्हाळ्याने विचारलं कोण तू आलास खूप लांबून आलो इथवर कसं आलो ते सांगता येणार नाही पण मला भूक मला जेवायला मिळेल भूक लागली मला जेवायला मिळेल जरूर मिळेल आमच्या दारातून सहसा कोणी तसाच जात नाही बस काळजी करू नकोस मी तुझी सगळी व्यवस्था करेली त्याआधी मला सांग तुझी हकीकत सांग